हॅलो फ्रेंड्स, तर पल्लवीला बाय बाय करून मी निघालेली आहे बाहेर मामासोबत. मामा आणि मी चाललो प्रक्षिताच्या आणि प्रियांच्या स्कूलमध्ये. ॲन्युअल डे फंक्शन आहे तिथे. अ, तर मामाने मला फक्त स्कूलमध्ये सोडलं आणि मामा गेले घराकडे. तर स्कूलमध्ये येताच इथे जे आहे मला थोडा वेळ थांबावं लागलं, कारण की लगेच कार्यक्रम चालू झाला नव्हता. पंधरा वीस मिनिट मी थांबले आणि त्याच्यानंतर मग कार्यक्रम चालू झाला. तर लगेच सुरुवातीला जो आहे प्रक्षिताचा डान्स होता, अ, जंगल थीमचा म्हणजे. तर प्रक्षिताने खूप छान असा डान्स केला, कारण की ती खूप जास्त लाजते, कोणासमोरच डान्स वगैरे करत नाही, पण स्टेजवर केला आज तिने. आणि त्याच्यानंतर मग बऱ्याच वेळानंतर झाला प्रियांचा डान्स. तर या पूर्ण ॲन्युअल डेची जी थीम होती ती होती a healthy mind in a healthy body. तर डान्स प्रोग्राम सगळा आवरल्याच्या नंतर स्कूलतर्फेच एक फन फेअर अरेंज केलं होतं, लेकरं बोर होऊ नयेत म्हणून सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलं. आणि मॅडमने घेतलेल्या एका गेममध्ये प्रियान विनर पण झाला. खूप जास्त एन्जॉय केलं सगळ्यांनीच, लेकरांनी, मी सुद्धा. तर फुल व्हिडिओ चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन तो व्हिडिओ नक्कीच बघा. त्याच्यामध्ये प्रियान आणि प्रक्षिताचा फुल डान्स आणि आम्ही एन्जॉय कसं केलं.